आरोग्य चांगले राहावे या उद्देशाने कामासोबतच खेळही महत्त्वाचा म्हणून पोलीस आयुक्तालय वतीने आंतरकार्यालयीन क्रिकेट स्पर्धा सद्भावना चषक स्पर्धा पोलीस कवायत मैदानावर सुरुवात करण्यात आली. या क्रिकेट स्पर्धेमध्ये पोलीस आयुक्तालयातील सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला, तर कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी सुद्धा मोठ्या आनंदाने सहभाग घेतला. रविवारी खोलापुरी गेट पोलीस संघाला काहीच धावाने हरविण्यात आले. या संघाला प्रोत्साहन बक्षीस या ठिकाणी देण्यात आले. तर दुपारी वैद्यकीय संघासोबत पत्रकार इलेव्हन क्रिकेट संघात क्रिकेट स्पर्धा घेण्यात आली. यात पत्रकार संघाने नाणेफेक जिंकून प्रथम बॅटिंग करण्याचा निर्णय घेण्यात आला. यात मात्र पहिल्याच दोन चेंडूत दोन स्पर्धक एका मागोमाग बाद करण्यात आले, तर एकूण आठ खेळाडूंनी शेवटी बावीस धावा काढल्या. या पत्रकार संघात मात्र पत्रकार अनुप गाडगे यांनीच सर्वात जास्त सहा धावा काढल्या, तर नवभारतचे संपादक त्रिदीप वानखडे शेवटपर्यंत नाबाद राहिले. या संघात वैद्यकीय प्रतिनिधी संघाने दोन ओव्हरमध्ये धावा काढून आपला विजय प्राप्त केला. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.